तुम्ही राजीनामा देणार का? धनंजय मुंडेंनी अखेर स्पष्ट सांगितलं. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी भाष्य केले. अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपी वाल्मिक कराडचे नाव जोडल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्यावर ते स्पष्टपणे बोलले आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शासकीय कामकाजासंदर्भात मी बावनकुळेंशी भेट घेतली. महसूल विभागाचे ब्रिज आणि बीड आणि परळी मतदारसंघातील काही प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमची भेट झाली, अशी माहिती त्यांनी दिली. बीडमध्ये एक पलंग गायब झाल्यानंतर विचारण्यात आलं असं ते म्हणाले, एकंदरच याबाबतीत पोलीस स्टेशन प्रशासनाने काय स्टेटमेंट दिलेलं आहे. या खाटा आधीच मागवल्या होत्या. घटना घडल्यानंतर किंवा आरोपी अटक होणार तेव्हा मागितलेल्या नाही आहेत. पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. राजीनामा देण्याच्या मागणीसंदर्भात विचारण्यात आलं असता त्यांनी उत्तर दिलं, मी राजीनामा का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. मी ना आरोपी आहे किंवा माझा याच्याशी काही संबंध आहे. या प्रकरणात आऊचा बाऊ करायचा आणि कोणाचा तरी राजीनामा मागायचा या पद्धतीनं मागणी केली जात आहे.
नाही नाही, काही शासकीय कामकाजाच्या संदर्भामध्ये आज आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली. महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते, ते मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली.
अ, सर, दुसरीकडे अ, रोहित पवार ट्विट करत आहेत, तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत, त्यावरतून हे पलंग नेमकी आत्ताच याची गरज का भासली?
एक लक्षात घ्या, एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. ह्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही के केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
नाही धनुभाऊ, सगळ्या गोष्टीमध्ये आता या सगळ्या गोष्टीमध्ये असं एक म्हणलं जातं की तुम्हाला तुमचा राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते. काय या खरंच अशा स्वरूपाची मागणी करणं?
नाही, एक एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे खूप आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.